रस्त्यांवर सगळीकडे पाणीच पाणी, रेल्वे रुळही पाण्याखाली गेलीत. लोकांच्या घरात पाणी, शाळांच्या वर्गखोल्यात पाणी, स्टेशन चाकरमान्यांच्या गर्दीने तुडुंब भरलेली, पायी चालणाऱ्यांच्या कमरेपर्यंत पाणी. मुंबईत जोरदार झालेल्या पावसाने अख्खं जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईत जिकडे तिकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. नेहमीप्रमाणे या वर्षी देखील mumbai पावसाच्या पाण्याने भरली आणि नागरिकांचे हाल व्हायला लागले. रविवारी रात्रीपासूनच राज्यभरासह मुंबईत मुसळधार पाऊस पडत आहे. रात्रभर झालेल्या पावसामुळे mumbai तुडुंब भरली असून लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. लांब पल्ल्याच्या रेल्वेला देखील याचा फटका बसलाय. मुंबईतील मध्य रेल्वेची वाहतूक ही धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे मुंबईचं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईत रविवारी रात्रीपासून सकाळपर्यंत अवघ्या 6 तासांमध्ये तब्बल 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे अधिवेशनाला जाणाऱ्या आमदारांनाही याचा मोठा फटका बसलाय. राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री anil patil, amol mitakari यांच्यासह अनेक आमदार एक्सप्रेसमध्ये अडकले होते. त्यामुळे या आमदारांना रेल्वेतून उतरून रुळावरून चालत जावं लागलं. आमदार amol mitakari यांनी हा व्हिडिओ शेअर करत परिस्थिती सांगितली आहे. दादर आणि कुर्ला स्थानकावरून amol mitakari आणि मंत्री anil patil यांनी पायी प्रवास केला. यांच्यासह आणखी 7 ते 8 आमदार एक्सप्रेसमध्ये अडकल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत जोरदार पावसाचा इशारा mumbai हवामान विभागाने दिला आहे. महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच समुद्रात 4.40 मीटर उंच भरती येणार असल्याचंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून mumbai महानगरातील सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खाजगी माध्यमांच्या शाळांना तसेच महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुटी जाहीर करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी एका वृत्तवाहिनीला माहिती देत सांगितलं की चुनाभट्टी, मानखुर्द या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. हार्बर फास्ट लाईन सुरू करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तुंबलेल्या भागामध्ये पाणी पंपाने काढायचं काम सुरू असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. सांताक्रूज येथे 267 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर 65 मिलीमीटर पाऊस पडला की आपण अतिवृष्टी समजतो. रात्रभर खूप जास्त पाऊस पडला असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. यंत्रणेला सूचना देण्यात आल्या आहेत. पंपाने पाणी काढायचं काम सुरू करा, लवकरच पाणी कमी होईल, वाहतूक सुरळीत होईल, प्रवाशांची गैरसोय दूर होईल, अशा प्रकारे यंत्रणा काम करते असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. सीएसएमटी कल्याण ही स्लो लाईन सुरू आहे. फास्ट लाईन लवकरच सुरू होईल. सायन कुर्ला इथे पाणी भरलंय, लवकरच यातून मार्ग निघेल, सर्व यंत्रणा काम करतायत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. एनडीआरएफला सूचना दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. पाणी भरतं त्या ठिकाणी एनडीआरएफच्या तुकड्या पोहोचलेल्या आहेत. मुंबईकरांकडून थोडं पाणी कमी होईपर्यंत सहकार्याची आवश्यकता आहे. पाऊस खूप जास्त पडलाय, लवकरच यामधून मार्ग निघेल, युद्ध पातळीवर टीम काम करत आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.